लोणावळ्यात पॉर्न व्हिडिओ तयार करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली आहे. 2 दिवसांपासून लोणावळ्यातील व्हिलावर हा सर्व गोरखधंदा सुरू होता. वेगवेगळ्या राज्यांतून काही तरुण आणि तरुणी एकत्र आले होते. पॉर्न व्हिडिओ तयार करत होते. काही व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागले. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी 15 पैकी 13 जणांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वेगवेगळ्या अश्लील OTT प्लॅटफॉर्मसाठी काही तरुण आणि तरुणी लोणावळ्यातील व्हिलावर पॉर्न व्हिडिओ तयार करत होते. भारतात पॉर्न व्हिडिओ तयार करणे कायद्याने गुन्हा आहे. पॉर्न व्हिडिओ करण्यावर बंदी आहे. असे असतानाही 15 जणांची टोळी लोणावळ्यात बिनधास्त पॉर्न व्हिडिओ तयार करत होती. 15 जणांमध्ये 5 तरुणींचा समावेश असल्याचे पोलिसांनी सांगितले. हे सर्व तरुण आणि तरुणी भारतातील वेगवेगळ्या राज्यांतील आहेत. घटनेची माहिती मिळताच लोणावळा ग्रामीण पोलिसांनी व्हिलावर छापा टाकून 13 जणांना अटक केली आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळावरून पॉर्न व्हिडिओ शूट करण्यासाठी लागणारे कॅमेरे आणि इतर साहित्य जप्त केले. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
पुणे ग्रामीण के पुलिस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर के मार्गदर्शन में लोनावला उप विभाग मध्ये लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में मलवली एरिया में पाटन गांव में एक बंगलो में पॉर्न फिल्म की शूटिंग चल रही है, ऐसे गोपनीय माहिती हमको लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के PI को पता चला है. तो फिर लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के जो पुलिस निरीक्षक किशोर धुमाल, PSI Bharat Bhosale, ASI Walunjkar और ASI Darvikar वहाँ पे चेक करने के लिए गए, तो फिर वहाँ लाइव वीडियोस शूटिंग वगैरह चालू था. तो इसलिए वहाँ पे 5 लेडीज़ और 10 जेंट्स वहाँ पे मिले थे और उनके साथ साथ 3 जो बंगलो चलाने वाले लोग, केयर टेकर वो लोग थे, उनके ऊपर हम लोग ने लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन में एक FIR register KIA है. IPC 292, 293, IT act K 67A, 67 और indecent representation of women act के अंतर्गत हम लोग ने FIR register KIA है और इसमें 13 लोगों को हमने अटक किया है.
सध्या आम्ही आहोत लोणावळ्यातील प्रसिद्ध अशा अर्णव विला या आलिशान बंगल्याच्या बाहेर. आपण पाहू शकता या ठिकाणी या बंगल्याच्या मुख्य दोन्ही प्रवेशद्वारांना कुलपे लावण्यात आलेली आहेत, कारण काही लोकांनी हा बंगला जो आहे तो भाड्याने घेतला होता. अश्लील चित्रपट जे आहे ते बनवण्याचं काम या बंगल्यात सुरू होतं. त्यानंतर या बाबतची जी माहिती आहे ती लोणावळा ग्रामीण पोलिसांना मिळाली आणि या माहितीला घेऊनच लोणावळा पोलिसांनी या आलिशान अशा बंगल्यावर छापा टाकत एकूण 18 लोकांच्या विरोधात जी आहे ही कारवाई केली आहे. यामध्ये धक्कादायक बाब ही आहे की या बंगल्यात अश्लील चित्रपट शूटिंग करण्यासाठी आलेल्या लोकांमध्ये पाच महिलांचा तर 13 पुरुषांचा समावेश असल्याचे आता समोर आले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पोलिसांनी एकूण 67 लाख रुपयापेक्षा जास्त जे आहे मालमत्ता या ठिकाणी जप्त केली आहे. असे सामान जप्त केलं आहे जे या ठिकाणी अश्लील चित्रपट बनवण्यासाठी वापरण्यात येत होते. त्यामध्ये दोन कॅमेरे देखील आहेत. सध्या या बंगल्याला घेऊन जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर आता या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या संबंधित लोकांना वडगाव न्यायालयाच्या पुढे हजर करण्यात आले आहे. त्यानंतर लवकरच या सर्वांची जी आहे पोलीस कस्टडी, पोलीस रिमांड किती दिवसाचा जो सुनावण्यात आला आहे त्यावर देखील आमचे लक्ष राहणार आहे. कॅमेरामन भानुदास हिवराळेसह समीर शेख, आपला आवाज, लोणावळा.